परत आता तिकडेच येतो की ती सोडून गेली आहे वगैरे. हे म्हणेल की गर्लफ्रेंडला गर्लफ्रेंड म्हणूनच ठेवा, बॉयफ्रेंडला बॉयफ्रेंड म्हणूनच राहू द्या, डोक्यावर नका घेऊ. सोडून गेली आहे तर कारणं शोधा, का सोडून गेली आहे, कुठे कमी पडलो मी, मी कुठेच नाही कमी पडलो, मग तिलाच नको होतो का मी? 70% चुका जर तिच्याच दिसत असतील, तुमच्या 30% असतील, किंवा विनाकारणच सोडून गेली असं वाटत असेल, किंवा दुसऱ्यासोबत गेली असं वाटत असेल, तर विषय इथं येतो की या एवढ्या सगळ्या गोष्टी जर निगेटिव्ह तिच्यातल्या आहेत तर तुम्ही मूर्ख आहात. हो मूर्ख, त्याच्यापेक्षा मोठा काय शब्द असेल ते आहात तुम्ही. ज्या समोरच्या व्यक्तीला तुमची काही पडलीच नाही आहे, देणं घेणंच नाही आहे, तुम्हाला त्रास होतोय, काही विषयच नाही आहे, निवांत दुसऱ्यासोबत खुश आहे, काही रिझन नसताना बाहेर गेली, सोडून गेली आहे, चुका नेहमी तिच्याच व्हायच्या, नेहमी तुम्हालाच सॉरी म्हणायला लागायचं, अरे एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, मग तू अजूनपर्यंत राहिलेलंस तूच सोडून द्यायला पाहिजे होतोस तिला. ह्याला प्रेम म्हणायचं का? ह्याला नातं म्हणायचं का? हे आयुष्यभर टिकू शकतं का? तुम्हाला टाइमपास करायचा असेल गोष्टी ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, 1-2 वर्ष कॉलेजची आहेत, एन्जॉय करायचं, सगळं करून घ्यायचं आहे, लॉजवर आवाज घुमवायचा आहे, करून घ्या, करून घ्या. अशा लोकांना अडवणारा मी कोण? मी माझे विचार जस्ट सांगत असतो, तुम्हाला योग्य वाटले तर तुम्ही अप्लाय करा. पण तुम्ही जर सिरियस असाल, ते प्रेम आहे, त्याचं लग्नात रूपांतर करायचं असेल, लग्न करून पण तुमचं प्रेम सक्सेस झालं असं नसतं, तर तो संसार योग्य रीतीने चालवून दाखवायचा आहे, एक हॅप्पी कपल बनवून दाखवायचं आहे, तर दोन्हीकडून तेवढाच रिस्पॉन्स असणं गरजेचं आहे. त्यामुळे ती तुम्हाला सोडून गेली आणि निवांत आहे, कारण तिने कधीच ब्रेकअप केलाय तुमच्यासोबत. जरी तिने आज सांगितलं असतं तर महिन्याभरापूर्वी किंवा कित्येक महिन्याआधी तिने आतून तुमच्यासोबत ब्रेकअप केलेलाच असतो, त्यामुळे ती ऑलरेडी मूव्ह ऑन झालेली असते आणि तुम्ही रडत बसता. ज्या रडण्यातून साध्य काहीच होणार नसतं ना, ती परत येणार असते. आणि अशी माणसं परत जरी येणार असतील तर नको आहेत आपल्याला. अशा रोज बदलणारी माणसं उद्या तुमचं लग्न झाल्यावर बदलायला लागले, तो त्रास किती लेवलचा असेल, तो तुम्हाला सहन करण्याला योग्यतेचा असेल का? मी ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय कारण या निगेटिव्ह गोष्टीमधून तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह घ्यायचं. अरे हे एवढं सगळं जर निगेटिव्ह होतं तर मी का तिच्यासोबत, आणि ती गेली ते चांगलंच झालं, मी लवकर सावरेन तरी. मूव्ह ऑन व्हा आणि काहीतरी बनून दाखवा. म्हणजे त्या व्यक्तीला सुद्धा जी सोडून गेली तिला पण वाटलं पाहिजे की अरे यार खूप मोठी चूक केली याला सोडून. ती तडफडायला पाहिजे तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या एका दिसण्यासाठी, तुमच्या आवाजासाठी. एवढं बनवून दाखवा ना. ब्रेकअपमध्ये खूप मोठं इन्स्पिरेशन असतं.
आणि नेमकं याच वेळी मुलं चुकतात, त्याच्यातून निगेटिव्ह होतात. ब्रेकअप झालं तर माझं जग संपलं, मी जगूच शकत नाही, माझं आयुष्य गेलं, तर मी आयुष्य कसं घालवणार, माझं काय होणार? अरे ती काय खायला घालायची का तुला? ती जगवायची का तुला? ती त्या योग्यतेचीच नव्हती तर मग काय? हां, तुमच्यावरती अतोनात प्रेम करते, खूप रिस्पेक्ट करतेय, तुमच्यासाठी काहीही करायला तयार असतीये, अशी असेल तर अजून काय हवं? मग तिला खांद्यावर नाही, डोक्यावर नाही, अजून वरती चढवून ठेवा, हरकत नाही. पण ज्या त्या माणसाला ज्याच्या त्याच्या वागण्यानुसार, लेवलनुसारच ठेवा, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला त्रास. असं आहे की बऱ्याच videos मध्ये मी सांगितलेलं आहे की म्हणजे ते आपला स्ट्रेस ओव्हरकम होण्यासाठी वगैरे मेडिटेशन एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. त्यामुळं मेडिटेशन एक तुमच्या जेवढं एज आहे तेवढ्या मिनटाचं मेडिटेशन आणि एक 40-50 मिनटाची एक्सरसाइज ठेवाच ठेवा, खूप फायदा होईल त्याच्यात. अगदीच जर पुढच्या लेवलला तुम्ही कोणी गेला असाल, डिप्रेशनचा प्रकार असेल तर सायकॅट्रिस्टना भेटा. सायकॅट्रिस्टकडे फक्त काही वेडी लोकं जातात असं अजिबात नाही आहे. ओके, हल्ली प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन आहे. आपल्याला फक्त शारीरिक प्रॉब्लेम्स होतात तेवढंच माहिती आहे, मेंटल प्रॉब्लेमवरती सुद्धा मेडिसिन्स अवेलेबल आहेत. ओके, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि सेल्फ मोटिवेट व्हा. जेवढा वेळ बाबू सोनू करत तिच्या मागे किंवा त्याच्या मागे घालवला असेल तो वेळ आता स्वतःसाठी द्या. स्वतःची सोशल व्हॅल्यू वाढवा. स्वतःचं काय म्हणू आपण त्याला की सेल्फ डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो आपण किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतो, ते करत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती पण प्रेम करा. स्वतःच्या प्रेमात पडलात किंवा बघा सगळं जग सुंदर दिसायला लागेल. <laughs> कसा भेटला व्हिडिओ मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे त्या देखील सांगा. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, मी काही चुकीचं बोललो का, त्या देखील बिनधास्त सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन videos बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला काही इश्यूज येत असतील, रिलेशनशिपबद्दल असतील, करिअर रिलेटेड असतील, फॅमिली इश्यूज असतील, माझ्याकडून काउन्सिलिंग घेऊ शकता. पेड कॉलिंग सिस्टम असते, थेट मी तुमच्याशी कॉलवरती बोलतो. पण लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला याच्या बदल्यात पेड करावे लागतात. माझा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो आहे, 8010093939 या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा. माझ्या टीम मेंबर्स तुम्हाला रिव्हर्ट करतील. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर टाटा, बाय, टेक केअर.